नमस्कार, मी बाजीराव सदाशिव गुरव, राहणार वेसर्डे, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. गेले 4-5 वर्षे आमचे मित्र सागर लवटे, पन्हाळा तालुका, त्यांचे लवटेवाडी गाव आहे, त्यांच्याकडून मी हे रॉयल कंपनीचे चिलेटेड वापरत आहे.
बरं साहेब, प्रोडक्टला रिझल्ट कसा आहे आपले?
प्रोडक्टला रिझल्ट साहेब अतिशय चांगला आहे.
बर, काय काय रिझल्ट पडतोय?
ह्याच्यामुळं गायींचं दूध, म्हशींचं दूध वाढते. परत फॅट SNF चांगलं लागतंय.
चांगलं लागते. बर, गाभणसाठी मदत करते.
गाभणसाठी मदत करते आणि महत्वाचं म्हणजे जर रेग्युलर वापरलं तर जनावरांची त्वचा, जनावरांचं स्क्रीन अतिशय चांगलं आणि चकचकीत दिसते. आणि जनावर अशी सदृढ चांगली जातीवंत म्हणजे असे धष्टपुष्ट जनावर राहतात.
राहतात. बरोबर. आपल्या सर्व्हिस बद्दल काय सांगू इच्छित आहे?
सर्व्हिस तर अतिशय आपली चांगली आहे. मला वाटते माझ्या गावापासून जवळजवळ 30-35 किलोमीटर तुमचं गाव आहे.
गाव आहे. बरोबर आहे.
आणि मी तुमचा जुना कस्टमर असल्यामुळं माझ्यासाठी तुम्ही इतक्या लांब येत आहे, त्यामुळे सर्व्हिस तुमची अतिशय चांगली आहे.
एका बादलीसाठी येतोय.
काय.
बरं, इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छित आहे?
इतर शेतकरी बांधवांनी खरोखर हे वापरून पाहावं आणि स्वतः अनुभव घ्यावा आणि त्याचा रिझल्ट बघावा.
ठीक आहे, धन्यवाद.